ए मशी चार्जर नको.
हो, चार्जर
देव बाप्पा.
हो.
बाय बाबू, बाय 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 बाबू.
बाबू बाय बाय करते ग.
अय, चिकू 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 निघाली. हा निघाली होय.
कसा येतोय? बाबांना म्हणा तुम्ही चला, सगळी सोय तिथं आपली.
हो गो माझे बाबू, काय कुठं निघाला पिलू? पिलू कुठं निघालं बाबू? चला आमच्या पिल्लू चालले मुंबईला.
बाय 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 कर, बाय बाय बाय, या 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 बाय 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 बाय.
बाय बाय कर, बाय बाय कर, या या, बाय कर, बाय कर, बाय बाय सगळ्यांना बाय, सगळ्यांना बाय. कुठे चालला बाबू तू? कुठं कुठं चालला? मुंबईला चालली.
बाबा मला कधी येणार?
सोबत आशू, अक्कू आणि पिल्लूची मम्मा पण निघाली मुंबईला.
मोबाईल वडतय.
पाप यायचे मावकडं बघते बघ कशी. पाप यायचे तुला.
आखे टिकली का लावली नाही?
लावली आपण आहोत त्या अंधारात दिसली. तिने तर लावलीच नाही.
ए मशी चार्जर नको.
हो, चार्जर
देव बाप्पा.
हो.
बाय बाबू, बाय बाय बाय.
बाबू बाय बाय करते ग.
खुश झालंय ते, खुश झालंय.
अरे
हॅलो,
दिदी, ते ठोकळ्या चप्पल बघायची का? हो का?
बघितलंय की.
पटली चप्पल.
उचलता पाय उचलता उचलता नको होत.
बाय बाबा,
नवीन आता तसलीच आचू
काय?
बबड्या बाय बाय.
घेणार आहे.
सोना गो माझं बबडं गो एवढं
नाही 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 नाही. नवीन स्टाईल आहे.
गो माझे पिल्लू.
बाय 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 कर, बाय कर, बाय बाय.
टाटा कर.
मस्ती करू नका, लवकर या.
हा बाबा
आणि ते
पळा टाटा.
जाऊ का मग?
हा
बाय बाय बाबा, बाय बाय बाय.
टाटा.
बाबांना बाय. आम्ही येतो आठ दिवसात. मग बघ आम्ही
बाय बाय कर, बाय बाय कर.
व्हिडिओ काढलाय ना.
हा बाय बाब्या.
बाय.
अगं माझे पिल्लू. म्वा. तू कर, तू कर बाबू, हे बघ. म्वा.
जा.
पप्पा पप्पा पप्पा.
गो.
हा
हा ड्रेस लावायचा आहे अजून.
तयार झालेली आहे. अचानक अचानक निघाली आहे साखरपुड्यासाठी. नंदुबाईंच्या पुतण्याचा साखरपुडा आहे, त्यासाठी जायचं आहे आपल्याला परकंदी इकडे. तर चला आता निघतोच आहोत, आधीच उशीर झालेला आहे त्यामुळे, आणि आता पावसाचंही वातावरण झालं आहे आणि स्कूटीवर जायचं आहे. तर ताई आणि दोघी निघालो आहोत, सुरेखाताई मोठ्या जाऊबाई आणि आम्ही दोघी निघालो आहोत. तर चला पटकन निघते आणि मग बघूया तिथला छानसा साखरपुड्याचा कार्यक्रम.
तर आज जो साखरपुड्याचा कार्यक्रम होता त्या कार्यक्रमाला जाऊन आलो आणि यायला जवळजवळ साडेतीन पावणेचार झाले आणि आल्यानंतर मग पुन्हा थोडंसं चेंज करून फ्रेश होऊन मग थोडा वेळ आराम केला आणि आत्ता उठले आहे. आत्ता वाजले आहेत साडेपाच. तर बाहेर बघते तर इतका पाऊस चालू आहे, बापरे. आणि आभाळ पण नुसतं इतकं म्हणजे आवाज टाकतंय की काय काय बोलायलाच नको. खूप जोराचा पाऊस चालू आहे आणि यंदा पाऊस खूप लवकर चालू झालेला आहे. आज लग्नाची तीथ पण होती, कारण आम्ही येता जाता पाहत होतो तर बऱ्याचशा हॉलवर लग्न होतं. लग्नात तर खूपच म्हणजे नाही का सगळ्या लोकांची तारांबळ उडाली असणार आहे नक्कीच. तर असं मग आत्ता उठली आहे आणि थोडंसं फ्रेश झाले आणि चहा घेतला. तर म्हटलं चला थोड्याशा गप्पा माराव्यात. आणि गप्पा काय दुसऱ्या या पावसाच्याच गप्पा. हा पाऊस <laughs> नको नको करतोय. आणि काय होतं या पावसाचं, जो शेतकरी वर्ग आहे त्यांच्यावर खूप मोठ्या प्रमाणात त्याचा परिणाम होतोय. आणि जे बाकीचे व्यापारी लोकं आहेत तर त्यांचंही म्हणजे खूप नुकसान होतं आहे. शिवाय जे बाजारपेठा लागतात किंवा काय होतं तर त्या लोकांनाही खूप प्रॉब्लेम होतो आहे, कारण अचानक पाऊस येतो आहे, म्हणजे अचानक पाऊस असा येतो, आला की एकदमच येतो आणि एकदमच पाणी पाणी करून जातो, त्याच्यामुळे खूपच नुकसान होतं आहे. पण आता पाऊस येतो आहे म्हटल्यावर आता म्हणजे सगळ्यांनीच तयारीत राहिलं पाहिजे. म्हणजे सगळ्या ज्या सुविधा पावसासाठी ज्या असतात तर त्या त्यांनी आधीच करून ठेवल्या पाहिजेत. पाऊस येऊ अगर न येऊ, कारण आता सांगू शकत नाही. बघा तुम्ही बघताय आभाळ कसं वाजतंय ते, आणि खूप जोरात पाऊसही चालू आहे आणि आभाळ तर हे असंच वाजतंच आहे. आणि हा पाऊस तर काय थांबायचं नावच घेत नाही आहे. <laughs> आणि आज मुली गेल्या आहेत मुंबईला, आज सकाळीच गेल्या आहेत त्या. आणि अहोंना प्रमोशन मिळालेलं आहे. अहो आधी हवालदार होते आणि आता सहाय्यक पोलीस निरीक्षक झालेले आहेत. तर आज त्यांच्या ज्या फीत आहेत त्या चेंज होणार आहेत. आणि कॅपची जी कॅपलासुद्धा जे बटन्स असतात आणि जी पट्टी असते तीसुद्धा चेंज होणार. तर आत्ता ते झाले आहेत ए एस आय. आणि बघूयात आता संध्याकाळी घरी आल्यानंतर. तर त्यांना मी व्हिडिओचा व्हिडिओ म्हटलं की म्हणजे ते म्हणतात की म्हणजे व्हिडिओ माझे व्हिडिओ काढत जाऊ नकोस, माझ मला व्हिडिओमध्ये घेत जाऊ नकोस, तुला जसं करायचे आहेत व्हिडिओ तू कर, म्हणजे मला काहीच प्रॉब्लेम नाही आहे, फक्त त्यांचे व्हिडिओ बनवायचे नाही आहेत असं ते म्हणतात. पण माझी खूप इच्छा आहे की मला त्यांना युनिफॉर्मवर म्हणजे दाखवायचं आहे, पण जर नाहीच म्हटले तर मी नाही दाखवू शकत. <laughs> पण खूप छान वाटतं आहे की अहो ए एस आय झालेत. ॲक्च्युली पी एस आयचं म्हणजे त्यांनी परीक्षा दिलेली आहे, पण रँक वाईज घेत आहेत, त्याच्यामुळे मग थोडंसं लेट होतं आहे आणि ओपनमध्ये असलं की अजूनच लेट होतं आहे. हा मोठा प्रॉब्लेम आहे. अजून पाच वर्ष आहेत त्यांच्या सर्व्हिसला, पण तोपर्यंत होतील, <laughs> नक्कीच होतील. तर ए एस आय झालेले आहेत आणि खूप छान वाटतं की म्हणजे स्वतःच्या कारकिर्दीमध्ये आणि असं टप्प्याटप्प्याने म्हणजे त्यांच्या यशाने ते पुढे जात आहेत आणि खूप कौतुक करावं असं वाटतं त्यांचं आणि खरंच खूप छान वाटतं. म्हणजे असं मला एकदम असं भारी वाटतं आहे की अहो ए एस आय झालेत. <laughs> तर असं आता बघूया संध्याकाळी आल्यानंतर, म्हणजे आज येत आहेत की नाही ते पण माहीत नाही, म्हणजे नाईट आहे की काय असं, कारण त्यांच्या ड्युटीचं आपल्याला काहीच सांगू शकत नाही. कधी नाईट असेल, कधी त्यांना म्हणजे पूर्ण डे नाईट करावी लागेल, कधी घरी येतील, काहीच सांगू शकत नाही. त्याच्यामुळे म्हणजे मी काहीच आधी हे करू शकत नाही की ते आज घरी आहेत किंवा असतील किंवा येणार आहेत असं काहीच सांगू शकत नाही. तर असो, खूप छान असा हा दिवस आणि अहोंचं प्रमोशन, त्यामुळे खूप खुश आहे आणि म्हणजे खरंच खूप छान वाटतंय असं. तर बघूयात आता थोड्या वेळानंतर मग जर आलेच तर मग मी त्यांच्यासोबत थोडासा व्हिडिओ बनवण्याचा नक्कीच प्रयत्न करेन, जर त्यांनी बनवू दिला तर. <laughs> तर बघूयात, नक्कीच बनवेन. तर तोपर्यंत आता हा पाऊस पडतोय आणि आत्ता सध्या मी एकटीच घरात बसले. मला खूप बोर होतं आहे, खूप म्हणजे खूप बोर होतं आहे, पण पर्याय नाही, हा पाऊस काही बाहेर कुठे जाऊ देणार नाही आणि आभाळही वाजते, त्याच्यामुळे अजून भीती वाटते, त्याच्यामुळे मग काहीच हे नाही आहे. तर चला आता मी व्हिडिओ थोडंसं थांबवते आणि नंतर आपण बोलूयात. मी पटकन आता म्हणजे चहा मी ठेवलेला आहे, घ्यायचा आहे, तर आता चहा घेते आणि पाणी येईल, पाणी वगैरे भरते, बाकीची माझी जी कामं आहेत ती आवरून घेते आणि नंतर मग आपण गप्पा मारूया. चला आपण बघूयात आता पाऊस कसा पडतोय. <laughs> हा बघा पाऊस, आणि हा असा चालू आहे पाऊस. बाहेरची लाईट लावते, अंधार पडला. हम्म. काय या पावसाचं खरं नाहीये बाबा, लोकांच्या सगळ्या कामाची वाट लावतोय.
असा हा पाऊस सारखा चालूच आहे <laughs> आणि वातावरण सुद्धा एकदम थंड झालेलं आहे, पाऊस पडतोय त्यामुळे. मस्त असा चहा घेतला आता आणि आता बसली आपली एकटीच. मला काही टी व्ही बघायला आवडत नाही, त्याच्यामुळे मी टी व्ही काही लावत नाही. कधीतरी बघते, जास्त नाही, कधीतरी आपलं थोडाफार बघायचं. आता इथे आपल्या जिन्यावर म्हणजे वरच्या साईडला जो वरचा रूम आहे आणि जिना आहे ना, त्याच्यावर पत्रा आहे. तर पत्र्याच्या ह्याचा आवाज बघा कसा येतोय, तुम्हाला म्हणजे जाणवत असेल, आवाज येत असेल. पाऊस पडतोय ना पत्र्यावर, जो पाऊस पडतो त्याचा तो आवाज येतोय आणि खूप जोरात असा हा पाऊस म्हणजे आलेला आहे आणि हा दिवसभर चालू आहे. सकाळी थोडंसं होता म्हणजे असं नुसतं आभाळ आलेलं होतं, पाऊस नव्हता, पण आता चालू झालेला आहे. <laughs> पड बाबा, काय पडायचं ते पडून घे. <laughs> साऱ्या काळ्या मुंग्या निघाल्यात.
ए, अल्टोची चावी घ्या, चला की बाबा, चालवा.
कोण?
मुंग्या बघा की किती निघाल्यात, काळ्या मुंग्या.
काळे आहेत ना?
हा तीच की, बघा हे बघा,
काळे असू दे.
आपल्यात लाल निघाले का तुझ्याकडे काय आहे?
बाहेर पण निघाल्यात आणि आत पण निघाल्यात.
आल्टो आणली का? बस की आल्टो.
आल्टो नाही आणली.
हे बघा
फुकलं तरी झालं ते.
पूर्ण
काय?
काळ्या मुंग्या.
तू काय व्हिडिओ काढतोस?
तर मंडळी, अशा पद्धतीने अहोंनी छोटीशी पार्टी दिलेली आहे आम्हा सर्वांना. आणि नेमक्या मुली आजच मुंबईला गेल्या, त्यांना म्हटलं होतं थांबा म्हणून, पण त्या थांबल्या नाहीत. तर मुली आल्यानंतर पुन्हा सेलिब्रेशन करायचंच आहे. आणि अहोंना उद्या म्हणजे ते त्यांच्या पदावर जॉईन होणार आहेत, तर आपल्याला ते उद्या पाहायला मिळेल नक्कीच. तर आजचा हा व्हिडिओ इथपर्यंतच आणि आता वेळ झाली आहे आरामाची, तर व्हिडिओ मी इथेच थांबवते. तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. चला तर भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा, हसत रहा, खेळत रहा, खात रहा, फिरत रहा, अशीच मज्जा करत रहा. बाय.